लयास गेली युगायुगाची हीन दीन अवकळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. रानमाळ असता अभिमान देह इथं झिजविला. शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा भिजविला. बहरली कंस इमानली माणसं, बहरली कंस इमानी माणसं, नाचतो जोंधळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. त्रिसरणाची झडप तयाला कुंपण पंचशिला. बुद्धम शरणम मार्ग हा जाण्यासाठी भला. त्रिसरणाची झडप तयाला कुंपण पंचशिला. बुद्धम शरणम मार्ग एक हा जाण्यासाठी भला. मिळते भ्रांती मिळते शांती, मिळते भ्रांती मिळते शांती, फुलते जीवन कळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. बोधिवृक्ष हे डुलती कैसे बांधा बांधावरी, गोड लागते सावलीत या जीवनाची भाकरी. बोधिवृक्ष हे डुलती कैसे बांधा बांधावरी, गोड लागते सावलीत या जीवनाची भाकरी. मळा हा राखू फुलेही चाखू, मळा हा राखू फुलेही चाखू, चला बाजूला. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. कोली कुही कुपा कुपान चाले बाहेरून, कुहीचा कुंदावरती डोके काढती आतून. कोली कुही कुपा कुपान चाले बाहेरून, कुहीचा कुंदावरती डोके काढती आतून. हरेंद्र संग धरूया दोघ, हरेंद्र संग धरूया दोघ, हाती एकीचा विळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा.